सम्राट चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाचे काम अर्धवट स्थितीत थांबले आहे. डॉक्टर आंबेडकर आणि माता रमाई यांचे पुतळे केव्हा उभारणार असा सवाल उपस्थित करत उद्यानाचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असून या कामाचे थर्ड पार्टी ऑडिट करावे अशी मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान कृती समितीने आयुक्तांना दिलेल्या निवेदनात केली आहे. कृती समितीच्या वतीने महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना निवेदन देण्यात आले. उद्यानातील माता रमाई आणि डॉक्टर आंबेडकर यांचा पुतळा उभारणीची वाट सर्व अनुयायी गेल्या तीन वर्षांपासून पाहत आहेत. चबुतऱ्याचे काम वर्षभरापूर्वी अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले आहे. अँफी थिएटरचे काम देखील अर्धवट स्थितीत आहे. महापालिकेचा कोणताही अधिकारी उद्यानाकडे फिरकत नसल्याने दुरावस्था झाली आहे. पुतळे उभे करण्यासाठी नेमकी अडचण कोणती आणि त्याबाबत महापालिका प्रशासन गप्प का आहे, असा सवाल कृती समितीने उपस्थित केला आहे. निवेदन देतेवेळी डॉक्टर आंबेडकर उद्यान कृती समितीचे अध्यक्ष अशोक जानराव, श्याम शिंगे, केरू जाधव, नागसेन माने, अण्णासाहेब वाघमारे, रत्नदीप कांबळे, भारत आवारे, धम्मरक्षिता कांबळे आणि पदाधिकारी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.